ते मला साडे दहा वाजता उघडते पण तर आता तोपर्यंत थांबावा लागणार आता वाजलेले साडेआठ पावून वाजतात तर मी तुम्हाला दाखवते ते गप्पा मारे होते आता गिरायकाला मग गेले तिकडं त्यांनी गिरायला तिकडं अलीकड टपरी पण आम्ही बसलो इथं मला दाखवते ते त्या मावशी टपरी चहा वगैरे पोहे सकाळ सुद्धा नाश्ता तर आम्ही नाश्ता केला आता आम्हाला पण भूक लागली होती तर कोण व्हिडिओ कंटिन्यू बघा Terima kasih

अश्विनी मॅडमला विचार अश्विनी मॅडम काही देऊन एक चोवीसशे नव्वदचा आहे ऑफर प्राईस बाराशे पन्नास आशे दिनाजुत मध्ये नाही नाही असे ही नाही करू मी पण ती मध्ये कसे ना काय असे मध्ये हां हर सही जो पता पता ला एक सरका फिराइच भ <स्थाँगा> क्या रिवर्स ला ही आम चाहिए व्यवस्था की तो कि जो उच्च जेब में कोई ऊपर आओ तो वहाँ कभी चार लाख इक्कीस हजार लोकन परिमाण सब कुछ ना छोटी सी व्यवस्था नहीं तुम्हें देख करो ना हाली आम चाहिए व्यवस्था तुम्हें अपने संचरण रूट का जो घटन हुई अच्छा नहीं घटन का जरूरत है तुम्हें ना किसी को नियंत्रण बैठ जाए �